नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल ReTech मराठीवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही इंस्टाग्राम स्टोरी कशाप्रकारे डाउनलोड करू शकता, ते सुद्धा गाण्यासह, म्युझिकसह आणि तुमच्या फोनच्या गॅलरीमध्ये. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जरा हे वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला इंस्टाग्राम ॲप्लिकेशन जी आहे ती ओपन करायची आहे. इंस्टाग्राम ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो इथे तुम्हाला टॉपमध्ये तुमची इंस्टाग्राम प्रोफाईल तुम्हाला इथे पाहायला भेटेल आणि त्याच बाजूला मित्रांनो तुम्हाला इथे तुमच्या फ्रेंडची इंस्टाग्राम प्रोफाईल तुम्हाला इथे पाहायला भेटेल. तर मित्रांनो जर तुम्हाला इथे तुमची इंस्टाग्राम स्टोरी स्वतःची डाउनलोड करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमच्या स्वतःच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. इंस्टाग्राम प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुमची इंस्टाग्राम स्टोरी तुम्हाला इथे पाहायला भेटेल. इंस्टाग्राम स्टोरी खाली मित्रांनो तुम्हाला इथे 3 डॉट पाहायला भेटतील. तर मित्रांनो तुम्हाला इथे 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो तुमची इंस्टाग्राम स्टोरीची जी लिंक आहे ती तुम्हाला इथून कॉपी करायची आहे. तर इंस्टाग्राम स्टोरीची जी लिंक आहे ती कॉपी करण्यासाठी तुम्हाला सिम्पली कॉपी लिंक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इंस्टाग्राम स्टोरीची जी लिंक आहे ती कॉपी झालेली आहे. तसंच मित्रांनो जर तुम्हाला इथे तुमच्या फ्रेंडची इंस्टाग्राम स्टोरी डाउनलोड करायची असेल तर म्हणून तुम्हाला इथे सिम्पली तुमच्या ज्या फ्रेंडची इंस्टाग्राम स्टोरी तुम्हाला इथे डाउनलोड करायची आहे त्या फ्रेंडच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो मी इथे फ्रेंडच्या प्रोफाईलवर क्लिक केलेलं आहे. फ्रेंडच्या प्रोफाईलवर जसं क्लिक कराल मित्रांनो तुम्हाला तुमच्या फ्रेंडची इंस्टाग्राम स्टोरी पाहायला भेटेल. इंस्टाग्राम स्टोरीच्या खाली मित्रांनो तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला भेटेल शेअर. तर मित्रांनो तुम्हाला इथे शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शेअरच्या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो तुम्हाला इथे कॉपी लिंक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॉपी लिंक या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो इथे तुमच्या फ्रेंडची इंस्टाग्राम स्टोरीची जी लिंक आहे ती इथून कॉपी झालेली आहे. तर मित्रांनो तुमच्या स्वतःच्या इंस्टाग्राम स्टोरीची लिंक तसेच तुमच्या फ्रेंडच्या इंस्टाग्राम स्टोरीची जी लिंक आहे ती अशा प्रकारे तुम्ही कॉपी करू शकता. मित्रांनो जर तुम्हाला इंस्टाग्राम स्टोरी डाउनलोड करायची आहे त्यासाठीची जी प्रोसेस आहे ती इथून पुढे दोघांमध्ये सेम असणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सिम्पली इंस्टाग्राम ॲप्लिकेशनमधून बाहेर यायचं आहे. इंस्टाग्राम ॲप्लिकेशनमधून बाहेर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली मोबाईलच्या होम स्क्रीनवर यायचं आहे. मोबाईलच्या होम स्क्रीनवर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे क्रोम ब्राउझर किंवा गुगल ब्राउझर यापैकी कुठल्याही ब्राउझरवर क्लिक करायचं आहे. तर मी क्रोम ब्राउझरवर क्लिक करत आहे.
क्रोम ब्राउझरवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे Instagram story download. Instagram story download हे सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खूप साऱ्या अशा वेबसाईट पाहायला भेटतील ज्यात इंस्टाग्राम स्टोरी आहे ती डाउनलोड करून देतील. तर मित्रांनो, तुम्ही यापैकी कुठल्याही वेबसाईटवर क्लिक करून तुम्ही इंस्टाग्राम स्टोरी जी आहे ती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, मी यातील पहिली जी वेबसाईट आहे स्टोरी सेवर त्या वेबसाईटवर क्लिक करत आहे. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो तुम्हाला इथे इन्सर्ट इंस्टाग्राम लिंक या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुम्ही जी इंस्टाग्राम स्टोरीची लिंक कॉपी केली आहे ती इंस्टाग्राम स्टोरीची लिंक तुम्हाला इथे पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ॲड पाहायला भेटेल. तर मित्रांनो तुम्हाला ही ॲड जी आहे ती क्लोज करायची आहे. नंतर मित्रांनो तुम्ही लिंक जी कॉपी केली आहे त्याखाली मित्रांनो तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल डाउनलोड. तर मित्रांनो तुम्हाला इथे डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डाउनलोड या ऑप्शनवर जसं क्लिक करा तुम्हाला इथे ॲड पाहायला भेटेल. ॲड तुम्हाला ही क्लोज करायची आहे. मित्रांनो तुम्हाला सिम्पली स्क्रॉल करत खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला तुमच्या फ्रेंडची किंवा तुमच्या स्वतःची जी तुम्ही इंस्टाग्राम स्टोरीची लिंक इथे पेस्ट केलेली आहे ती इंस्टाग्राम स्टोरी तुम्हाला इथे पाहायला भेटेल. तर मित्रांनो तुम्हाला इंस्टाग्राम स्टोरी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इंस्टाग्राम स्टोरीच्या खाली डाउनलोड ऑप्शन दिसत असेल, या डाउनलोड ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो तुम्हाला इथे परत एकदा ॲड पाहायला भेटेल. तर मित्रांनो तुम्हाला ॲड जी आहे ती तुम्हाला इथून स्किप करायची आहे. ॲड बंद केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता फाईल जी आहे ती डाउनलोड झालेली आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला इथून सिम्पली बॅक यायचं आहे मोबाईलच्या गॅलरीमध्ये. तर मित्रांनो मी इथे तुम्हाला सिम्पली मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाऊन ही जी स्टोरी आहे ती डाउनलोड झाली आहे की नाही ते दाखवणार आहे. तर मी तिथे मोबाईलच्या गॅलरीमध्ये आलो आहे. मोबाईलच्या गॅलरीमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता ही जी स्टोरी आहे फ्रेंडची ती डाउनलोड झालेली आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इंस्टाग्रामची जी स्टोरी आहे ती म्युझिकसह गाण्यासह तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. तर मित्रांनो ही जी स्टोरी आहे ती तुम्ही व्हॉट्सॲपवर स्टेटस म्हणून किंवा फेसबुक स्टोरी म्हणून सुद्धा ठेवू शकता.